Good morning guys. हे आवाज बंद करते का व्हिडिओचा? काल रात्री एवढं दुपारपासून एवढं जाम डोकं दुखत होतं, शूट नाही झाला, भान डोकं एकदम. काल I think व्हिडिओचे पण <laughs> बरेचसा पार्ट Gargi ने केला होता. हे डोकं दुखण्याचा पुन्हा प्रचंड वाढ झालेली आहे माझ्या डोकं दुखण्याच्या याच्यात. हा जनरली मला ना जे माझं वेट गेन होतं ना, त्यात ॲसिडिटी वगैरे होते आणि त्याच्यामध्ये डोकं दुखण्याचा प्रकार माझा फार वाढतो एकदम रॉकेट. अजूनही माझं थोडंसं डोक्याला अजून आहे तो म्हणू शकतो हँगओव्हरसारखा प्रकार आहे माझ्या डोक्यात. फार डोकं दुखलं काल माझं, दुपारपासून डोकं दुखायला सु सुरुवात झाली होती. पण Gargi कधी आली आणि काय मला काहीच आठवत नाही, काहीच खरंच नाही आठवत आहे मला Gargi कधी आली होती. ती स्वतःहून आली, तेजू घ्यायला गेली होती. माझं एकदम जाम डोकं दुखत होतं काल, नाही शूट करू शकलो सिरियसली. आणि बरंचसं Gargi ने शूट केला I think. काल Gargiचा व्हिडिओ <laughs> व्हिडिओ बनवायचा दिवस होता, बरंचसं तिने शूट केलं काल. आता सकाळचे होत आहेत आठ, रविवार, संडे ना आज.
हो.
Gargiने हे बनवलं होतं बघा रात्री काल. She is very good in making some craft. आता हे काय बनवलं तिने तिलाच विचारू आपण नंतर. रशियन गर्ल आहे वाटतं ही बघा. हां, Russian with red hairs.
तो स्पून येतो.
तो स्पून ॲक्च्युली हा, आणि तिने तिच्या काहीतरी स्कूल किटमध्ये हा जो कापड आहे ना हा आलेला होता, तर तिने त्यात बनवलेला बघा कलाकारी. आणि एवढं डोकं जाम होतं की मी काल असेच म्हणजे जे केस बांधलेले होते काल तसे तसेच आहेत. भान डोकं दुखलं यार. हो <clears throat> हे प्लांट गेलं बरं का, आता काहीच काहीच सुचत नाही याचं काय करावं तर. Okay, so this is a cinematic view from my balcony. मस्त ना, एकदम छान वाटायला लागलं बरं आता. माझं डोकं अजूनही पण आहे बरं का, एकदम जाम झाला आहे. आता हे बघा, हे मिलीबग असल्याने ना हे फुलं असे झाली आहेत. आणि यांचं हे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं बरं का. सॉरी, हे ब्लॅक मुंग्यांचं आणि ते मिलीबग्स असतं ना, यांचं एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं. यालाही कटिंग करायची आहे बरं का, याची प्रुनिंग करायची आहे.
<clears throat> तुम्हालाही काही काही लोकांना त्रास आहे का असा मायग्रेनचा, डोकं दुखण्याचा? अ, डोकं दुखत असलं की एकदम अचानक ब्लॅकआउट होऊन जातो. म्हणजे आपण काल डोकं दुखत असताना काल रात्रीला काय केलं काही नाही, काहीच आठवत नाही, असं काही होतं का? अ, माझ्यासोबत हे अ, बऱ्याच वेळेस होतं की अ, डोकं दुखत असलं ना, अ, एकदम जाम मायग्रेनचा अटॅक झाला ना मला, तर रा त्या पर्टिक्युलर जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये काय झालं ना मला अ, आठवणच नसते, एकदम आठवणच नसते, डायरेक्टली विसरलेलो असतो मी या केसमध्ये. म्हणजे आता मला त्याच्याकडे त्याच्यासाठी शब्द नाही आहेत, ॲक्च्युली वर्ड नाही आहेत. खूप ती ते डोकं दुखणं जे असतं ना ते नको नकोसं होऊन जातं कधी कधी एकदम. असं ते वाटतं ना नारळासारखं फोडावं की काय. <laughs> अ, नाही, एकदम भयानक त्रास होतो कधीतरी. अ, कधीतरी एकदम भयानक, म्हणजे तो असह्य त्रास असतो तो डोकं दुखण्याचा. चला दिवस सुरुवात करूया. आज आहे संडे, तर आज आहे माझा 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 तेजू तर नाही खात, माझा आहे नॉनव्हेजचा बेत. हे Gargi पण खाते तशी, Gargiलाही आवडतं. Gargi मग कधीतरी म्हणते, कधीतरी बरं का, की आणा म्हणून. हम्म.
तर हे मी या स्पूनने डॉल बनवणार आहे. तर मी बनवते आहे. तर
पण या मित्रासोबत परमनीच कंप्लीट करायला लागली म्हणून तर मित्रच नाही म्हणावं.
आपली डॉल रेडी, आपली डॉल रेडी.
झालं
बंद करा.
नॉनव्हेजची तयारी. आणि मी काय झालं ना, सर्व घेतलं गेलं, त्याच्यानंतर तेजू म्हणते की आज माझी चतुर्थी आहे, पण आता घेतलं गेलं होतं त्यापर्यंत, त्यामुळे आता सध्या कांदा भाजणं चालला आहे.
आंघोळ केलेली आहे बरं का मी, पण केस नाही धुतले आज. ड्राय हेअर्स होतात ना, त्यामुळे केस नाही धुतले आज. एडिटिंग करतो आता, कोकणच्या व्हिडिओची एडिटिंग बाकी आहे, ती कंप्लीट करतो. Gargi ने हे आयटम बनवला, बघितला ना तुम्ही? हे दोन, हे दोघं रशियन बहिणी. आणखीन काहीतरी बनवत बसलेली आहे बघा. शूट एडिट करतोय बरं का. मध्ये मध्ये गा Gargiला थोडा ना डोस द्यावा लागतो, रागवायला लागतं. म्हणजे आगाऊपणा काही सोडत नाही. आगाऊपणा करण्यात झा- एकदम परफेक्टली तेज होऊन गेलेली ते पर एकदम काय म्हणतो ना आपण त्याला, चॅम्प, चॅम्प झाली आहे चॅम्प. संडेच्या दिवशी ना आम्ही सर्वात मोठी रिस्क घ्यायला चाललोय. D-Mart मध्ये चाललोय आम्ही. D-Mart संडेच्या दिवशी D-Martला. <laughs> आम्ही चाललो तिथं. पार्किंग फुल आहे डायरेक्ट.
पार्किंग फुल आहे.
नाही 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 जमणार. तुम्ही बघितलं असेल, अक्षरशः आम्ही ना D-Mart पळून आलो. अक्षरशः पळून आलो. एवढी भयानक गर्दी होती की वाटलंच नाही तिथं जाऊन उभं राहावं म्हणून. बापरे, नाही एकदम D-Martला रविवारी जायचं म्हणजे एकदम रिस्क घेऊन झालं ना का. संध्याकाळचे साडेपाच वाजता तेजू झोपलेली आहे आणि ही Gargi पण झोपलेली नाही आहे, लोळलेली आहे. तिचं हे पाठीमागे तिचं चालू आहे. सर्वांना बॉडीची वाट लागून गेली आहे.
आलो बरं का आम्ही soda घेऊन आणि खाली फिरून पण आलो. मला फार दम लागतोय सध्याच्या कंडिशनला. तर आता हा व्हिडिओ एडिट करतो. ते जे पेंडिंग व्हिडिओ होते कोकणातली, ते दोघं व्हिडिओ आता स्केड्यूल झाले, म्हणजे ते उद्या बॅक टू बॅक दोन दिवस येतील. आता हा जो व्हिडिओ हा मी एडिट करतो आणि उद्यापासून जिम जिमला जायचं. I am challenging myself, वजन कमी करायचं आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care.